हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 76. बॅचलर पार्टी. देवांश भोवया उंचावून म्हणाला. हा राईट. सई पुन्हा हसत म्हणाली. कुठे करताय? देवांश म्हणाला. टेरेसवर. सई म्हणाली. तू तू तुम्ही लवकर येऊ नका हां, आम्हाला खूप मजा येतेय. बाय. सईने फोन कट केला. हॅलो सई. हॅलो. देवांश म्हणाला. काय झालं? रुद्र त्याच्याजवळ येत म्हणाला. सगळ्या मिळून बॅचलर पार्टी करत आहेत आणि मला वाटतं त्यांनी ड्रिंक पण केली आहे. देवांश उसासा सोडत म्हणाला. बापरे, मग आता? रुद्र म्हणाला. आपल्याला इथून लवकर निघावं लागेल. देवांश म्हणाला. हो, तसंही पार्टी संपत आलेली आहे. रुद्र म्हणाला. मी गाडी काढतो. राजू म्हणाला. रुद्रने सगळ्यांचा पार्टीतून निरोप घेतला आणि हे सगळे तातडीने फार्म हाऊसवर आले. भरभर पायऱ्या चढून दोघेही टेरेसवर आले तर समोरचा नजारा काही औरच होता. चौघीही कशावरून तरी भांडण करत होत्या. तू तू संपवलं. सई शीतलला म्हणाली. मी नाही, मी नाही. माही शीतलला म्हणाली. मी नाही, मी तर इतकंच घेतलं होतं. हिने हिने संपवलं ज्यूस. माही माही स्नेहलकडे बोट करून म्हणाली आणि सई शीतल स्नेहलकडे डोळे वटारून बघायला लागली. आ मम्मा, मीच आणलं होतं ते ज्यूस. स्नेहल म्हणाली. ए वेडी, ज्यूस नव्हतं. काय ते? माही म्हणाली. मग काय होतं? सई म्हणाली. ते ना रॅम्पेन होतं. रॅम्पेन? माही अडखळत म्हणाली. काय शॅम्पेन? सई म्हणाली. वेडी सई, दारू होती दारू. सभ्य लोक त्याला शॅम्पेन म्हणतात. शीतल म्हणाली. ए गणपत चल दारूला, ए गणपत चल दारूला. सई गाणं म्हणायला सुरू झाली. देवांशनं तर आश्चर्याने थक्क होऊन तिच्याकडे बघत होता. एकतर ती अशी वेस्टर्न शॉर्ट वन पीस घालून एकदम बार्बी डॉल दिसत होती, त्यात तिचे ते बालिश एक्सप्रेशन. खूपच क्यूट दिसत होती ती. जाऊन तिला घट्ट पकडून खूप सारे किस करावे वाटत होतं त्याला. आईस चला सोडा कम तोडा पाणी मिला, आईस चला सोडा कम तोडा पाणी मिला. शीतल ग्लास डोक्यावर घेऊन म्हणाली. थोडा टेबल वेबल साफ कर देना यार, थोडा टेबल वेबल साफ कर देना यार. माही वेपर्स हवेत उधळत म्हणाली. बे मेरी को ये बात. स्नेहल डोकं खाजवत माहीला म्हणाली. क्या हे गणपत आहे तरी कोण? स्नेहल तोंडात बोट घालून म्हणाली. आता चौघी विचारात पडल्या आणि तितक्यात सईने समोर उभा असलेल्या देवांशला बघितलं. ए गणपत आला रे. माही सई टाळ्या वाजवून हसत होती. भाई तू गणपत? श्याम हसत होता. त्यांचं हसू बघून रुद्र, राजू पण पोट धरून हसायला लागले. देवांशने त्यांना बघून एक लूक दिला. ए गणपत चल दारूला, ए गणपत चल दारूला. सई देवांशजवळ येत म्हणाली. अय्या अम्मा. सई डोळ्यांनीच उघडझाप करत त्या चौघांना बघत म्हणाली. ए काय झालं? शीतल म्हणाली. शीतले, इथे चार चार गणपत आहेत. सई सगळ्यांवर बोट करत म्हणाली. बघू बघू. शीतल पळत सईजवळ येऊन उभी राहिली. अरे हा गणपत?
नाही, हा गणपत नाय काय? शीतल श्यामकडे बघून म्हणाली. मग हा कोण? सई गालावर बोट ठेवून श्यामकडे बघत होती. हा तर दगडू आहे, दगडू. शीतल श्यामचे गालगुचे घेत म्हणाली. राजू, रुद्र तर पोटाला धरून हसत होते. श्याम रागाने त्यांच्याकडे बघत होता. दगडू शांताराम परब, शांताराम परब, स्नेहल हसत ग्लास वर करून म्हणाली. आणि हे दोन कोण? माही म्हणाली. मी सांगते. स्नेहल आणि माही आता सई शीतलजवळ येऊन थांबल्या. हा ना, हा आहे अंग्रेज के जमाने का जेलर, माही रुद्रला बघून म्हणाली. देवांश, राजू रुद्रवर हसत होते. आणि हा? स्नेहल राजूकडे बघत म्हणाली. हा, स्नेहल विचार करत म्हणाली. हा मोगॅम्बो, स्नेहल हसत म्हणाली. हे मोगॅम्बो, चौघीही हात वर करून जोरात ओरडल्या. श्श्श, काय करताय? सगळे जागे होतील ना? देवांश तोंडावर बोट ठेवून म्हणाला. सगळे झोपलेत रे गण्या, सई हसत म्हणाली. गण्या? देवांश डोळे गोल फिरवत म्हणाला. कसलं क्यूट क्यूट गण्या माझा, सई देवांशच्या गळ्यात पडून म्हणाली. क्यूट क्यूट, श्याम डोक्याला खाजवत म्हणाला. क्यूट क्यूट रे दगड्या, शीतल त्याला मारत म्हणाली. दगड्या, श्याम म्हणाला. ओके, आता बस, संपली पार्टी, आता चला झोपा, देवांश त्या तिघांना खुणवत म्हणाला. नाही अरे, अभी तो पार्टी शुरू हुई है, सई म्हणाली आणि नाचत सगळीकडे पळत होती. दरवाजे को कुंडी मारो, कोई न बचके जाने पाए, डीजे को समझा दो, म्युझिक गलती से भी रुक ना जाए, असं म्हणत स्नेहल तिच्या मागे पळाली. बस आज की रात है, कल से वही स्यापे है, जी भरके नाच लो, ना घर वाले ना मापे है, माही रुद्रच्या गालावर ओठ टेकवून म्हणाली आणि पळून गेली. सब पे अपना राज है, डरने की क्या बात है, ये तो बस शुरुआत है, शीतल श्यामच्या पोटात कोपरा मारून त्यांच्यात मिक्स व्हायला गेली. अरे अभी तो पार्टी शुरू हुई है, अरे अभी तो पार्टी शुरू हुई है, हे चौघे त्यांना वेड्यागत डान्स करताना बघून डोक्याला हात लावून म्हणाले. तितक्यात गाणं चेंज झालं. बिच्छू मेरे नैना बडी जहरीली आँख मारे, स्नेहल म्हणाली. भाई चल ना, आपण पण नाचूया, श्याम म्हणाला. हो चला, राजू म्हणाला. आता काय चला, देवांश रुद्रकडे बघून म्हणाला. कमसिन कमरिया साली एक ठुमके से लख मारे, माही म्हणाली. नोट हजारो के हुला छुट्टा कराने आई, शीतल म्हणाली. हुस्न की तीली से बीडी चिलम जलाने आई, सई म्हणाली. आई चिकनी चमेली चुपके अकेली पौवा चढाके आई, सगळे एकसाथ गात होते. जवळपास एक तासभर गोंधळ घातल्यानंतर चौघीही जागीच पडून झोपल्या. मग ज्याने त्याने आपापल्या बायकांना उचललं आणि रूममध्ये नेलं. ए गणपत चल दारूला, ए गणपत चल दारूला, सई झोपेत बडबडत होती. गण्या दारू दे, सई हातपाय हलवत म्हणाली. सई झोप शांत, देवांश तिला बेडवर झोपावत म्हणाला. देवांश? सईने डोळे उघडले आणि लगेच बेडवर उठून बसली. आता आठवलं नाव. इतका वेळ तर गणपत गण्या म्हणत होतीस, देवांश तिच्या विस्कटलेल्या केसांना नीट करत म्हणाला. ही ही ही. देवांश तुम्ही वेडे आहात का? गण्या?
कोण म्हणलं तुम्हाला? सई हसत म्हणाली. तुला जास्त चढली आहे सई, झोप आता. देवांशने तिला पुन्हा बेडवर आडवं केलं. अजिबात नाही. अभी तो पार्टी शुरू हुई है. सई त्याच्या कॉलरला धरून म्हणाली. बेबी गर्ल, संपली पार्टी. देवांश तिच्या हातातून त्याचं शर्ट सोडवत म्हणाला. पण शर्टवरील तिची पकड इतकी घट्ट होती की ते लगेच फाटलं. सई, देवांश चिडून म्हणाला आणि तिच्यावरून उठला. त्याने थोडं बाजूला होत तिच्याकडे बघितलं. सॉरी, सई क्यूट फेस करून म्हणाली. मग त्याने तिला एक लूक देत हिचं काही होऊ शकत नाही या आविर्भावात मान डोलावत शर्ट काढत तिच्या पाठमोरा उभा राहिला. त्याने शर्ट काढताच त्याचं आकर्षक बलदंड शरीर तिच्या नजरेत भरलं आणि पाठीमागून ती त्याला घट्ट बिलगली. सई, देवांश दचकून म्हणाला. देवांश, I love you, ती त्याच्या पाठीवर ओठ टेकवत म्हणाली. तिच्या ओठांच्या स्पर्शाने तो उत्तेजित होत होता. पण ती नशेत होती. तिला आता झोपेची जास्त गरज होती. म्हणून त्याने स्वतःच्या भावनांवर आवर घातला आणि तिला समोर वळवून घेतलं. तुला झोप येत नाही का देवांश? तिने लगेच नाहीमध्ये मान डोलावली. तो आता शर्टलेस उभा तिच्याकडे पाहत होता. तिने त्याच्या फुगलेल्या छातीवर हळूच हात फिरवला आणि देवांशच्या अंगातून एक वीज सळसळून गेली. तिने आता हळूच त्याच्या उघड्या छातीवर ओठ फिरवायला सुरुवात केली. देवांश तिच्या स्पर्शाने धुंद होत होता. त्याने हळूच तिचा चेहरा हाताच्या ओंजळीत घेतला आणि थोडा क्रॉस करत तिच्या नाजूक ओठांवर ओठ टेकवले. दोघेही एकमेकांच्या ओठांना रसपान करत बेडवर पडले. बराच वेळ त्यांचे ओठ एकमेकात गुंतून होते. दोघेही आता बरेच तापले होते आणि त्यांच्यात आता कामुक भावना जागृत झाली होती. देवांशने लगेच तिचा वनपीस काढून टाकला आणि तिच्यावर प्रेमाची बरसात करायला सुरुवात केली. तीही तितक्याच उत्कंठेने त्याला साथ देत होती. पूर्ण प्रणयक्रीडा होता होता ती आता बरीच थकली होती आणि तो बाजूला होताच तशीच गाढ झोपून गेली. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि दोघांच्या अंगावर ब्लँकेट ओढून घेत तिला मिठीत घेऊन झोपला.
सईला सकाळी जाग आली तेव्हा ती नेहमीप्रमाणे देवांशच्या मिठीत झोपली होती. त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या एकदम जवळ होता. त्याला पाहून अगोदर तर ती गोड हसली आणि मग लक्षात येताच एकदम दचकली. काल तर आम्ही वर टेरेसवर होतो, मग इथे कधी आलो? म्हणजे देवांश? सई मनाशीच म्हणाली. आता तिची सगळी झोप उडाली होती.
तिच्या अंगावर कपडे नाहीत हेही एव्हाना तिच्या लक्षात आलं होतं. तिचं डोकं प्रचंड ठणकत होतं. तिने तिच्या अंगावर असलेला देवांशचा हात हळूच काढून टाकला आणि मागे सरकत कपडे तशीच कपडे घेऊन बाथरूममध्ये घुसली. आंघोळ करून छान साडी नेसून ती बाहेर आली. देवांश उठण्याच्या आधी रूमबाहेर पडली. आजपासून रुद्र माहीच्या लग्नाचे फंक्शन सुरू होणार होते. त्यामुळे सगळ्यांची आपापली घाई चालली होती. प्रताप हळदीचा मांडव सजवून घेत होते. तारा, सोनाली, गिरिजा, कल्याणी सगळ्यांच्या नाश्ता पाण्याची व्यवस्था बघत होत्या. गुड मॉर्निंग, सई सगळ्यांना पाहून म्हणाली. गुड मॉर्निंग, सगळ्या एकत्र म्हणाल्या. सई तिथे असलेल्या चेअरवर बसली आणि डोकं चोळत होती.
सई, काय झालं बाळा? कल्याणी काळजीने म्हणाली. माझं डोकं खूप दुखत आहे. सई म्हणाली. अगं बाई, हो का? थांब हं, तुला चहा करून देते. गिरिजा म्हणाली. रात्रभर जागी होत्या का? तुझे डोळे किती लाल दिसत आहेत. तारा म्हणाली. नाही, आम्ही लगेच झोपलो. सई गडबडून म्हणाली. चहा घेतल्यावर बरं वाटेल. सोनाली म्हणाली. लिंबू पाणी. देवांश पाठीमागून म्हणाला. त्याचा आवाज ऐकून सई दचकली. तिची मागे पाहण्याची हिंमत होत नव्हती. लिंबू पाणी? सोनाली म्हणाली. येस मॉम, तिला ॲसिडिटी झाली असेल कदाचित. चहा पिल्यावर वाढेल. त्यामुळे लिंबूपाणी बरं राहील. देवांश म्हणाला. ठीक आहे, मी आता लगेच बनवून देते हां बाळा. गिरिजा म्हणाली. सई, देवांश म्हणाला. काय? सई म्हणाली. लिंबूपाणी घेऊन जरा रूममध्ये येतेस का? मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. देवांश म्हणाला. सई आत्ता चांगलीच घाबरली. तिने हो मध्ये मान डोलावली. देवांश रूममध्ये निघून गेला. गिरिजाने तिला लिंबूपाणी दिलं तेव्हा कुठे सईला बरं वाटत होतं. ती किचनमधून बाहेर आली. समोर स्नेहल, माही येताना दिसल्या. त्यांची हालत सेम होती. काय झालं? सई म्हणाली. जाम डोकं दुखायला लागलंय. माही म्हणाली. माझं पण दुखत होतं. लिंबूपाणी घेतलं, आता बरं झालं सई, बरं आहे. सई म्हणाली. वहिनी, आमच्यासाठी आणतेस का लिंबूपाणी? माही म्हणाली. हो, थांबा हां. सई म्हणाली. तसंही तिला देवांशसमोर जायचं नव्हतं. माही आणि स्नेहल सोफ्यावर बसल्या. थोड्याच वेळात सई त्यांच्यासाठी लिंबूपाणी घेऊन आली. तिने एक ग्लास जास्तीचा आणला होता. Thanks. Sheetal glass घेऊन म्हणाली. तुझं पण डोकं दुखत आहे? माही म्हणाली. हो मग, जाम जड वाटतंय. शीतल म्हणाली. कालच्या ड्रिंकमुळे. स्नेहल हसत म्हणाली. कसलं ड्रिंक होतं ते? सई सगळ्यांना बारीक डोळे करून म्हणाली. शॅम्पेन होती ती. शीतल म्हणाली. सॉफ्ट ड्रिंकपेक्षा थोडं हार्ड असतं. स्नेहल हसत म्हणाली. म्हणूनच मला रूममध्ये कशी आले ते आठवत नाहीये. सई ओठ बाहेर काढून म्हणाली. आपण काल काय काय गोंधळ घातला ना, या फोनमध्ये रेकॉर्ड झाला आहे. स्नेहल डोळे मिचकावत म्हणाली आणि तिचा फोन समोर ठेवला. तेव्हा ती राजूला फोटो पाठवत होती. तिचा व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू झालं होतं आणि त्यांचा बराचसा वेडेपणा त्यात रेकॉर्ड झाला होता. बघू. माहीने फोनवर क्लिप प्ले केली. सगळ्या मिळून ती क्लिप बघत होत्या. क्लिप बघून त्यांच्या चेहऱ्याचे हावभाव बदलले. हे चिल यार, त्याचं इतकं टेन्शन काय घेताय? पार्टी म्हणलं तर एवढं चालतं. स्नेहल म्हणाली. तुला काय, तुझं अजून लग्न झालं नाहीये. मला तर देवांशची खूप भीती वाटतेय. सई म्हणाली. रुद्र मला काही म्हणणार नाहीत. कारण ते एन्जॉयमेंट होती. माही म्हणाली. श्याम काही बोलू शकत नाही. तसंही मी त्याला भारी आहे. शीतल म्हणाली. मला तर देवांशने रूममध्ये बोलावलं आहे. देवा. सई म्हणाली. अजिबात घाबरू नको. ती लोकं एन्जॉय करायला गेली होती ना, तिथं त्यांनी दूध थोडीच घेतलं असणार आहे. अशा पार्टीत काय काय होतं मला माहीत आहे. स्नेहल म्हणाली. काय काय होतं? शीतल म्हणाली. अगं बॅचलर पार्टी, ही मुलं ना नाचणाऱ्या मुलींसोबत काहीही चाळे करतात. You know, त्यांना रोखणार टोकणार कुणीही नसतं. मनाला हवं तसं करतात. स्नेहल म्हणाली. काय बॅचलर पार्टी, मुली पण असतात. शीतल म्हणाली. आपल्यासारख्या मुली नाही, डान्स करणाऱ्या मुली. स्नेहल म्हणाली. मी गॅरंटी देऊन सांगतो, या मुलांनी पण भरपूर एन्जॉय केला असणार. सो सई, don't worry, Snehal तिला धीर देत म्हणाली. मी तर म्हणतेय सई, तू जीजूला थोडं अव्हॉइड कर. काय गरज आहे त्यांनी बोलावलं की जायची? शीतल म्हणाली. हां बरोबर माही, स्नेहल शीतलच्या बोलण्याचं समर्थन करत म्हणाल्या. ठीक आहे, सई म्हणाली. देवांश रूममध्ये तिची वाट बघत होता पण ती काही रूममध्ये आलीच नाही. शेवटी तोच बाहेर येऊन तिला शोधत होता. आई, देवांश कल्याणीला पाहून म्हणाला. जावईबापू, काही हवंय का? कल्याणी म्हणाली. नाही. सई कुठे आहे? देवांश म्हणाला. ती बाहेर हळदीचा मांडव सजवत आहे, कल्याणी हसून म्हणाली. त्याने बाहेर जाऊन बघितलं तर सई, स्नेहल, शीतल मंडपात फुले लावत होत्या. सई, त्याने तिला आवाज दिला. तिने त्याच्याकडे बघितलं आणि भीतीने आवंढा गिळला. सई, कम, देवांश म्हणाला. त्याला सांग मी काम करतेय, स्नेहल हळूच म्हणाली. देवांश, मी काम करतेय ना, सई म्हणाली. कशाला बोलवतोयस तिला? थोड्या वेळाने हळद लागणार आहे. जा तू तयार हो, माई पाठीमागून म्हणाली. हो माई. देवांश तिथून निघून गेला आणि सईने सुटकेचा निश्वास टाकला. काय झालं भाई? श्याम म्हणाला. काही नाही, मला वाटतं सई मला अव्हॉइड करतेय, देवांश म्हणाला. कालच्या प्रकारामुळे असेल कदाचित. मला तर शीतलनेच दम भरलाय, श्याम म्हणाला. म्हणजे? देवांश म्हणाला. काही नाही, जाऊ दे. जाम डेंजर आहेत या सगळ्या. नको नादी लागू, श्याम म्हणाला. स्नेहलने मुलांच्या पार्टीबद्दल सांगितल्यावर शीतल, माही याच शिरजोर होऊन रुद्र श्यामची क्लास घेतली होती. अरे काय म्हणणार, गप्प होते. आणि राजू, त्याला तर स्नेहलने बोलूच दिलं नव्हतं. बिचारा पहिल्याच प्रेमात उगाच ब्रेकअप करेल म्हणून तोही गप्प होता. पण देवांश असं थोडंच तिला सोडणार होता. तोही तिची मजा घेत होता. सगळी कामं आवरून झाली होती. हळूहळू जवळचे नातेवाईक यायला लागले होते. सई, जा बाळा, तुम्ही सगळ्या जाऊन तयार व्हा. थोड्याच वेळात हळद लावून घेऊ, गिरिजा म्हणाली. हो, सई म्हणाली. सगळ्या मग आपापल्या रूममध्ये तयार व्हायला गेल्या. सई तिच्या रूमजवळ आली. तिने अगोदर देवांशचा अंदाज घेण्यासाठी हळूच आत डोकावलं. तो आत नाही याची खात्री झाल्यावरच ती आत आली. तिला पटकन तयार होऊन बाहेर निघून जायचं होतं पण देवांश दारामागे लपून उभा होता. ती आत येताच त्याने रूमचं दार लॉक केलं. सई दचकली आणि मागे वळली तर देवांश तिला हसत बघत होता. देवांश, किती घाबरले मी, सई इकडे तिकडे बघत म्हणाली. का? देवांश म्हणाला. का काय का? हा ते मला वाटलं असं एकदम कोण आलं, सई म्हणाली. नजर मात्र दुसरीकडेच होती. माझ्याशिवाय रूममध्ये कुणालाही यायची परवानगी नाही, देवांश म्हणाला. देवांश, सई म्हणाली. काय? देवांश म्हणाला. देवांश तिकडे रोखून बघत म्हणाला. देवांश, ते काल, सई अडखळत म्हणाली. तुम्ही ड्रिंक केलं, देवांश म्हणाला. मला माहीत नव्हतं. ते सगळे म्हणाले काही होत नाही, सई म्हणाली. म्हणून तू घेतलं? देवांश म्हणाला. नाही त्यांनी, सई बोलताना अडखळत होती. आणि तू काल शॉर्ट वन पीस घातलेला, देवांश थोडा आवाज चढवून म्हणाला. ते स्नेहलच म्हणली, सई घाबरून म्हणाली. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात. नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.